दुर्दैवाने आम्हाला जो इतिहास शिकवला गेला, या इतिहासामध्ये आम्हाला असं वाटतं की मुघलांचं राज्य गेलं आणि इंग्रजांचं राज्य आलं, मध्ये काहीच नव्हतं. हे खरं नाही. जवळपास 100, 125, 150 वर्षाचा कार्यकाळ आपण बघितला तर छत्रपती शिवरायांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं, ते हिंदवी स्वराज्य हे या भारतामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आपलं राज्य चालवत होतं. आणि त्यातलंच माळव्यातलं राज्य जे होळकरांच्या रूपानं त्या ठिकाणी प्रस्थापित झालं, ते राज्य चालवण्याची जबाबदारी मल्हारबांनी, मल्हारराव होळकरांनी त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींवर दिली. आणि 28 वर्ष राज्यकारभार ज्या प्रकारे अहिल्याबाईंनी चालवला, एक उत्कृष्ट अशा प्रकारचा तो राज्यकारभार होता. मगाशी विक्रांतनी आपल्याला सांगितलं, त्यांच्या राज्यकारभारामध्ये जो सामान्य माणूस होता तो सर्वप्रथम होता, कारण हीच शिकवण छत्रपती शिवरायांनी आपल्याला दिली होती. छत्रपती शिवराय हे छत्रपती होते, पण त्याच वेळी ते श्रीमंत योगी होते. तसंच अहिल्यादेवी या महाराणी होत्या, पण त्याच वेळी त्या पुण्यश्लोक होत्या. जर आपण बघितलं तर या संपूर्ण व्यवस्थेमध्ये व्यक्ती केंद्रित व्यवस्था आणि त्या व्यक्ती केंद्रित म्हणजे शेवटच्या व्यक्तीचं उत्थान झाला पाहिजे, अशा प्रकारचा राज्यकारभार त्यांनी चालवला. आजही आपण बघतो, देशभरामध्ये त्यांनी तयार केलेले सरोवर असतील, तलाव असतील, महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेशामध्ये उत्कृष्ट जलसिंचनाचा नमुना आपल्याला पाहायला मिळतो. त्यांनी तयार केलेल्या बावड्या असतील, त्या ठिकाणी पायऱ्यांच्या विहिरी त्या काळामध्ये अशा अशा ठिकाणी त्यांनी तयार केल्या ज्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ असायचा, पण अशा प्रकारचं जलशास्त्र हे त्यांनी वापरलं की त्या विहिरी कधी आटत नाही, त्यातलं पाणी कधी कमी होत नाही आणि त्या भागातल्या लोकांचा दुष्काळ हा कायमचा संपवण्याचं काम हे पुण्यश्लोक अहिल्या मातांनी केलं. आणि म्हणून त्यांचं जे जलसंधारणाचं काम आहे, जलसंचयाचं काम आहे, हे देखील मला असं वाटतं आजच्याही परिस्थितीमध्ये जसं आपण शिवकालीन जलसंचयाचं काम करतो, तशाच प्रकारचं अहिल्याकालीन जलसंचयाचं काम देखील अतिशय उत्तम झालेलं आपण बघितलं. खरं म्हणजे शेतकऱ्यांना पूर्णपणे संरक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारचे नियम त्यांनी तयार केले होते. सावकाराकडनं शेतकऱ्याची पिळवणूक होऊ नये असे नियम त्यांनी तयार केले होते. एक कर पद्धती तयार केली होती. अशी कर पद्धती ज्या कर पद्धतीमध्ये गरीबाला सवलत होती आणि श्रीमंताकडनं कर घेतला जात होता, पण या कर सवलतीमध्ये कोणावरही जास्तीचा कर लादला जात नव्हता. आणि दुष्काळाच्या काळामध्ये कोणाकडनं कर घेतला पाहिजे, दुष्काळाच्या काळामध्ये काय कारवाई केली पाहिजे, या सगळ्या गोष्टीची अतिशय सुंदर सांगड ही आपल्याला अहिल्यादेवींच्या आज्ञापत्रातनं त्या ठिकाणी वाचायला मिळते. आणि म्हणूनच हा सगळा राज्य कारभार चालवत असताना त्यांना हे माहिती होतं की अर्थव्यवस्था मजबूत असेल तर राज्य चांगलं चालेल. त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे, मगाशी सांगितलं, बुनकर आणले, वेगवेगळे कलावंत आणले. आजही माहेश्वरी साडी ही संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे, पण त्यांनी केवळ बाहेरून बुनकर आणून त्यांच्याकडनं ती विणून घेतली नाही, तर तिथल्या महिलांना, तिथल्या लोकांना, तिथल्या बुनकरांना प्रशिक्षित केलं आणि एक मोठी व्यापारपेठ उभी केली. अहिल्यादेवींच्या राज्यामध्ये त्या ठिकाणी आयात निर्यातीचं धोरण होतं, त्याकरता वकील त्यांनी नेमले होते आणि त्या माध्यमातनं, आयात निर्यातीच्या माध्यमातनं आपलं राज्य हे समृद्ध करण्याचं काम त्यांनी केलं. आणि ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला की अहिल्यादेवींनी सर्वात जास्त दानशूर अशा प्रकारच्या अहिल्यादेवी होत्या. संपूर्ण भारतात एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची स्थापत्याची कामं केली, पण ही सगळी करत असताना ती सगळी आपल्या वैयक्तिक निधीतनं त्यांनी केली. राज्याच्या पैशाला त्यांनी कधी हात लावला नाही. आणि आपण जर माहेश्वरला जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी अहिल्यादेवी यांनी इतकं मोठं साम्राज्य उभं केलं आहे, पण त्या मात्र छोट्याशा जागेत राहताना आपल्याला पाहायला मिळतात, साधी भांडी वापरताना आपल्याला पाहायला मिळतात, साधं जीवन जगताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे श्रीमंत योगी जसं आपण म्हणतो की श्रीमंती आहे, पण तरी देखील ती मला भोगायची नाही आहे, ही समाजाची आहे, जनतेची आहे, हे जे काही आहे ते जनतेकरता मला वापरायचं आहे, अशा प्रकारच्या विचाराने त्यांनी राज्यकारभार चालवला.